धुळे शहराच्या काही अंतरावर नवलनगर परिसरात दोन नंबरचे धंदे जोमात, महसूल विभाग केला कोमात. धुळे येथील निवासी नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्या आशीर्वादाने चौघेही बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात चालू आहे. यावर उपविभागीय प्रांत कार्यालय, जिल्हा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद असल्यामुळे हे धंदे जोमात चालू आहे. रस्त्यावर केमिकल, डिझेल, ऑइल, नकली डांबर, रेती चोर, माती चोर अशा सर्वच संपूर्ण गहू कजेंचा दर महिन्याला पंधरा लाख रुपये हप्ता गोळा करण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती लागल्याचं बोलल्या जात आहे. मग यावर जिल्हा अधिकारी, पालकमंत्री काय करत आहे हा प्रश्न निर्माण होत असून याला जबाबदार कोण? या ठिकाणी कमी धंदा चालू, कधी धंदा चालू होता, कधी धंदे बंद होतात. तक्रार दिली, दोन दिवस बंद, त्यानंतर जशास तसे. म्हणून धुळे तहसील कार्यालय भ्रष्ट कार्यालय म्हणून ओळखल्या जात आहे. त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी रमेश मोरे.